प्रजासत्ताक दिनाची शाळांना सुट्टी रद्द, राज्य सरकारचा मोठा निर्णय. राज्यासह संपूर्ण देशामध्ये सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. या दिवशी देशभरातील शालेय विद्यार्थ्यांना सकाळी झेंडावंदन केल्यानंतर सार्वजनिक सुट्टी दिली जाते. आता मात्र यापुढं ही सुट्टी रद्द करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला. शालेय शिक्षण विभागानं मंगळवारी एक परिपत्रक जारी केलं. त्यामध्ये सर्व सरकारी आणि खाजगी शाळांना प्रजासत्ताक दिनी शाळेत दिवसभर देशभक्ती थीमसह विविध स्पर्धा आणि कार्यक्रमांचं आयोजन करावं असे निर्देश देण्यात आले आहेत. सव्वीस जानेवारीच्या दिवशी आपल्या विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्राचा इतिहास, आपली महान संस्कृती आणि देशाचं भविष्य याबद्दल राष्ट्रीय अभिमानाची भावना निर्माण व्हावी यामागचा उद्देश आहे. त्यामुळं सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून प्रजासत्ताक दिन सर्व माध्यमांच्या सर्व सरकारी आणि खाजगी शाळेमध्ये विविध कार्यक्रमांसह साजरा केला जाणार असं परिपत्रकात म्हटलं. या दिवशी कोणते कार्यक्रम घ्यावेत यासाठी आठ स्पर्धा आणि कार्यक्रमांची यादी दिली आहे. ध्वजारोहणानंतर प्रभात फेरी, वक्तृत्व स्पर्धा, कविता स्पर्धा, नृत्य, चित्रकला, निबंध आणि क्रीडा स्पर्धा आणि प्रदर्शन यांचा समावेश केला. हे सगळे कार्यक्रम देशभक्तीपर थीमवरच असावेत असंही परिपत्रकात नमूद करण्यात आलं. तसेच जिल्हा शिक्षण अधिकारी आणि शिक्षण निरीक्षकांनी या निर्देशाची ठोस अंमलबजावणी करावी असे आदेश दिले आहेत.